नमस्कार मैत्रिणींनो, सारिका फॅशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला छोट्याशा हाफ बाहीवर छोटासा फुगा कसा तयार करायचा आहे ते दाखवणार आहे. तर हाफ बाहीवर पफ Sleeve Design तयार करणार आहे. तर बाही लांबी आहे साडेपाच इंच. बघा, मी पूर्णच बाहीची लांबी साडेपाच इंच घेतलेली आहे आणि बाही घडी टाकायची आहे आठ इंचावर आणि दंडघेर घेतलेला आहे. दंडघेर घ्यायचा आहे सव्वा सात इंच. तर अशा पद्धतीने बाहीची मापं टाकून झालेले आहेत आणि बाहीचा समोरचा आकार हा मी कट करून घेतलेला आहे इथं. तर या अगोदर मी तीन चार वेळेस अशी बाही डिझाईन बनवून दाखवली आहे, पण त्यात बाहीचा आकार मी समोरचा कट केलेला नव्हता, तर फक्त पाठीमागचाच आकार कट करून तुम्हाला बाही शिवून दाखवलेली होती. तर या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला बाहीला समोरून आकार देऊन बाही कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. तर ब्लाऊजवर अशी ही खड्याची लेस आहे, तर समोरच्या साईडला ही खड्याची लेस येणार आहे आणि वरच्या साईडला छोटासा फुगा येणार आहे. तर ही बाही डिझाईन कशी तयार करायची आहे बघा. तर मेन फॅब्रिक खाली ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून हे बाहीसाठी मी कापड काढत आहे. बघा, इथं मेन फॅब्रिकवर बाही कट करून घेतलेली आहे. तर इथं हे जे अंतर आहे ते वरचा जो छोटासा फुगा तयार करायचा आहे त्यासाठी घेणार आहे. तर वरचा अंतर हे आपल्याला चार साडेचार इंच घ्यायचं आहे. कमी जास्त आपल्याला अंतर हे वरी रुंदीला कपडा जास्तच घ्यायचा आहे. जर साईडने जर जास्त कपडा उरला वरच्या साईडने तर तो कट करून टाकता येतो आपल्याला. तर अशा पद्धतीने ही मी दोन बाहीसाठी घेतलेला आहे. तर तुम्हाला इथं मी एक बाही शिवून तयार करून दाखवणार आहे. तर इथं काय करायचं आहे, बाहीला बरोबर वरच्या बाजूने मुडपून घ्यायचं आहे आणि तीन इंच लांबी घेतलेली आहे बघा सेंटरमधून आणि दोन इंच रुंदी घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही बाहीची मापं टाकून अशी एक तिरपी रेष ओढून घ्यायची आहे आणि हीच बाजू दुसऱ्या बाजूवर ठेवायची आहे आणि बरोबर हे माप उठवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे माप उठवून घेतलेलं आहे आणि यावर मी अनेक वेळेस थोडंसं आखून घेणार आहे. तर अशी ही बाहीची डिझाईन येणार आहे. इथं एवढ्यामध्ये छोटासा फुगा तयार होणार आहे. तर मधला हे कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा, कपडा व्यवस्थित मी असा त्रिकोणी कट करून घेतलेला आहे. तर आता बाही ही मेन फॅब्रिकवर ठेवायची आहे. तर अगोदर समोरच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. शिवणामध्ये तुमचं अंतर काय पाव इंच अर्धा इंच जेवढं जाईल तेवढंच अंतर घ्यायचं आहे इथं.
तर बाही कट करत असताना बाही लांबी साडेचार इंच आहे, तर त्यात एक इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे, कारण की वरच्या बाजूला अर्धा इंच शिवणात जाणार आहे आणि खालच्या बाजूला अर्धा इंच शिवणात जाऊन साडेचार इंच बाही ही तयार होणार आहे. तर साडेपाच इंचाची ही बाही इथं मी कट करून घेतलेली आहे. तुमचं माप जर चार इंच असेल तर तुम्हाला बाही पाच इंचाची घ्यायची आहे. तर ज्यांच्या त्यांच्या आवडीनुसार हे बाहीचं माप टाकायचं आहे. तर आता खालच्या बाजूने शिवून झाल्यानंतर फक्त वरी जेवढा आपण त्रिकोण कट केलेला आहे फक्त त्याच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. पुन्हा बाही सव्वाशे झाल्यानंतर दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे साईडने. तर मधला कपडा हा कट करून घ्यायचा आहे आणि साईडने उरलेलाही जास्त असलेला कपडा मी कट करून घेतलेला आहे. तर याच्या कडेने आता कट द्यायचा आहे आणि सेंटरला एक कट द्यायचा आहे. जवळजवळ असे कट देऊन आता बाही सव्वाशी कशी करायची आहे बघा. तर यातून बाहीला बाहेर काढायचं आहे आणि बाही ही सरळ करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ही बाही शिवून घ्यायची आहे. वरच्या बाजूने ही शिवत असताना बघा फक्त मी जिथं त्रिकोण केलेला होता त्याच ठिकाणी शिवून घेतलेलं होतं. याकडे कोण तर त्याकडेपर्यंत जर शिवत जर गेला तर अशी बाही तिथे तयार होणार नाही. तर त्यासाठी फक्त त्रिकोण मी शिवून घेतलेला आहे वरच्या बाजूनी. तर आता बाही सव्वाशे झाल्याच्या नंतर समोरच्या बाजूनी एक मी दाब टीप देऊन घेणार आहे. तर समोरच्या बाजूला अशी दाब टीप देऊन झाल्यानंतर वरी जिथं त्रिकोण तयार केलेला होता त्या ठिकाणी एक दाब टीप द्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथं बाही शिवून घेतलेली आहे. तर यामध्ये आता डिझाईन तयार करायची आहे. तर अगोदर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता बघा अस्तर जोडत असताना हे आता जोडायचं आहे. अशा पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ही बाही कटिंग आणि स्टिचिंग करण्याची एकदम सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल अशी ही बाही डिझाईन आहे. तर साईडने उरलेला कपडा मी इथं कट करून घेतलेला आहे. बघा बरोबर बाहीच्या बरोबर मी कपडा कट करून घेतलेला आहे. तर इथं काय करायचं आहे, जो कपडा आपण घेतलेला होता चार साडेचार इंच रुंदी होती त्या कपड्याची, लांबीला जेवढा आहे तेवढा मी ब्लाऊज पीसचा पूर्णच कपडा घेतलेला आहे. इथं या कपड्याच्या सेंटरला दोन्ही बाजूला मी खुणा करून कट देऊन घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, एका साईडला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बघा मी प्लेटाचं इथं काय माप टाकलेलं नाही. इथं एक एक इंचावर मी असं टीक केली होती, पण हा कपडा निसरायचा आहे त्यामुळं मी असं काही माप बरोबर इथं टाकलेलं नाही. तर अंदाजे इथं मी प्लेट टाकणार आहे. बघा दीड दोन इंच अंतर घेणार आहे आणि असे प्लेट टाकणार आहे. तर एका साईडचे असे प्लेट टाकून तिथं समोरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे.
एका साईडची प्लेट इथं टाकलेली आहे. तर आता दुसऱ्या साईडचेही त्याच्यावरच ठेवायचे आहेत. बरोबर एकावर एक प्लेट अगोदर जिथं प्लेट टाकलेले होते त्या ठिकाणीच ठेवायचे आहेत. या साईडचेही प्लेट आणि तिथं सेंटरला शिवून घ्यायचं आहे. तर खालच्या बाजूने अशा पद्धतीने मी इथं शिवून घेतलेलं आहे. तर आता वरच्या साईडने काय करायचं आहे, जिथं सेंटर आहे त्या सेंटरपासून एका एका साईडचे अगोदर प्लेट बरोबर करून असे शिवून घ्यायचे आहेत. कपडा थोडासा निसरायचा आहे, तर इथं प्लेट काय व्यवस्थित पडत नाहीत, तरीही डिझाईन सुंदरच होणार आहे. तर एका साईडची मी असं प्लेट ठेवून इथं शिवून घेतलेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडची प्लेट एकदम समोरासमोर टाकून घ्यायचे आहेत. तर प्लेट टाकत असताना प्लेट हे व्यवस्थित टाकायचे आहेत. बघा कपडा हा निसटतो, तर त्याला एक एक प्लेट असं व्यवस्थित धरायचं आहे आणि त्याच्यावर शिवून घ्यायचं आहे. बाही डिझाईनसाठी मधला पफ हा तयार झालेला आहे. तर बघा या मापाची आपण डिझाईन तयार केली होती, तर हा माप बरोबर इथं आलेला आहे. तर साईडने उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. अगोदर शिवून तयार झालेली बाही याच्यावर बरोबर ठेवायचा आहे. बाही ठेवत असताना व्यवस्थित ठेवायचे आहे आणि याचा खालचा जो सेंटर आहे तो बरोबर आला पाहिजे, तरच बाहीचा कोन हा व्यवस्थित दिसतो. आणि बाहीचं मधलं अंतर बरोबर आहे का नाही ते चेक करायचं आहे. म्हणजे मधलं अंतर हे चार इंचाचं येणार आहे. तर अशा पद्धतीने ही बाही शिवून घ्यायची आहे. तर पूर्ण बाही तयार न झाल्यानंतर याचा लुक इतका छान दिसणार आहे की सगळ्यांनाच आवडेल अशी ही बाही डिझाईन तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. तुम्हाला जर अशी बाही डिझाईन शिवायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्ही जर स्किप केला तर तुम्हाला अर्ध्यात काहीही समजणार नाही. आणि ज्या कोणी मैत्रिणी सारिका फॅशन या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सारिका फॅशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं बघा बाहीचा मधला पफ शिवून झालेला आहे. तर बाहीची लांबी ही जास्त झाली होती, तर वरचं अंतर हे मी शिवून बरोबर कट करून घेणार आहे.
तर जेवढी बाहीची लांबी आहे तेवढीच ठेवायची आहे, वरी जास्त झालेला अंतर हे कट करून टाकायचं आहे. तर असा छोटासा हा इथं फुगा तयार झालेला आहे. तर बघा एका साईडने बाही थोडीशी कमी वाटत आहे कारण की तिथं समोरचा आकार दिलेला आहे. तर बरोबर बघायचं आहे बाहीचं मधलं अंतर बरोबर आहे की नाही ते चेक करायचं आहे आणि वरी जास्त झालेला अंतर या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे आणि वरचा अंतर हे कट करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने बाहीचं माप बघायचं आहे. तर बघा एका साईडने बाह बाहीला फुगा कसा दिसत आहे. तर तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्हाला समोरचा आकार द्यायचा नाही, फक्त पाठीमागचा आकार देऊन पुन्हा बाही जोडत असताना समोरचा आकार द्यायचा आहे. अगोदर पफच्या साईडने मी एक लेस लावून घेणार आहे. तर अशी मी इथं एक नाजूक लेस लावलेली आहे कारण की त्या कस्टमरला नाजूकच लेस लावायची होती. तर हा ब्लाऊज नवरीच्या पाच साड्या ज्या ठेवतात तर त्या साडीतला हा एक ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज प्लेन आहे आणि त्याच्यावर अशी खड्याची लेस आहे. तर मी इथं त्याची अशी डिझाईन केलेली आहे बघा. तर पूर्णपणे याला खडे आहेत. तर अशी लेस लावून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो ही बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. तर बघा हा नवरीचा ब्लाऊज आहे, रुखवतावर ठेवण्यासाठी ज्या साड्या असतात त्यातला एक ब्लाऊज आहे. तर ही बाहीची डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. बाही डिझाईन कशी झाली आहे ते सांगायला विसरू नका.